नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक मॅक मॅपिंग हा एक महत्त्वाचा उपक्रम जो महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागातर्फे राबविला जाणार असून या उपक्रमाचा मुख्य उद्देश महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षकांची अचूक माहिती गोळा करणे, शिक्षकांचे स्थानिकरण, पोस्टिंग, रिक्त पदांची माहिती, विषयानुसार शिक्षकांची संख्या, त्यांची पात्रता व कार्यस्थिती यांचे योग्य नोंदणीकरण करणे याबाबतचा हा उपक्रम असून सर्व शाळांना, महाराष्ट्र शासनातील सर्व शाळांना या उपक्रमाची अंमलबजावणी करायची आहे. यातून आपल्याला रिक्त पदांचे मूल्यांकन व नियोजन करणार आहेत. तसेच विषयानुसार विषय शिक्षकांची तफावत ओळखणे, शिक्षक बदली प्रक्रिया पारदर्शक व सुलभ करणे, मानव संसाधन नियोजन श कार्यक्षमतेने उपयोग होईल अशी डेटाबेस प्रणाली तयार करण्याचा ध्येय आहे. यासाठी आपल्या सर्वांना जायचं आहे ते म्हणजे शालार्थ पोर्टलवरती जायचं आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. या इंटरफेसमध्ये गेल्यानंतर आपल्याला संच मान्यता तीन वेळा ज्यावरती आपला इंटरफेस आहे, वर्क लिस्ट, रिपोर्ट्स, यामध्ये संच वर्क लिस्टवर क्लिक केल्यानंतर एक नंबरचाच इंटरफेस आहे, टॅब आहे संच मान्यता इंटिग्रेशन, त्यामध्ये संच मान्यता post mapping, UDISE code post mapping. पहिल्यांदा आपल्याला युडायस कोड पोस्ट मॅपिंग करून घ्यायचं आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनींनी लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला प्रथमतः जेव्हा आपण यावरती क्लिक करूया तर प्रथमतः आपल्याला युडायस कोड मॅपिंग यावरती क्लिक करायचं आहे. युडायस कोड मॅपिंग क्लिक केल्यानंतर आपला युडायस कोड इथे बघा आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे ॲप्रूव्ह झालेला आहे. ज्या शाळांचा ॲप्रूव्ह झाला त्यांना युडायस कोड परत आपल्याला मॅपिंग करण्याची गरज. Okay, first save the UDISE code mapping, then process for the post mapping. प्रथमतः आपल्याला काय करायचं आहे, युडायस कोड मॅपिंग करायचं आहे आधी, त्यानंतर पोस्ट आपल्याला जे आहेत त्या मॅपिंग करायच्या आहेत. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे first save the forward, save and forward the UDISE code mapping, then proceed for the mapping post mapping. Please confirmation UDISE and school category as per UDISE. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे हा युडायस कोड मॅपिंग अप्रूव्ह झालेला आहे. त्यामुळे आपल्याला फक्त इथे युडायस कोड अप्रूव्ह केल्यानंतरच परत आपल्याला मागे जायचं आहे. युडायस कोड अप्रूव्ह झाल्यानंतरच आपल्याला संच मान्यता पोस्ट मॅपिंग या बटनवर क्लिक करायचं. संच मान्यता पोस्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये संच मान्यतेनुसार स्कू पोस्ट नेम, स्कूल कोड टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर टीचरचा कोड टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असेल तर कॅटेगरी, कास्ट वगैरे टाका. अपॉइंटमेंट कॅटेगरी टाकायचे, सब्जेक्ट टाकायचे, attach employment with the प पोस्ट नाव टाकायचं.
मॅपिंग झालं आहेत का, कोणत्या प्रकारे मॅपिंग करायचं, अंडर ग्रॅज्युएट ग्रॅज्युएटवरती क्लिक करा. हे सर्व क्लिक केल्यानंतर, सिलेक्ट केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे अशा प्रकारच्या इंटरफेसवरती आपल्याला is dispose as per या बटनवरती क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत आहे का संच मान्यता येस ऑर नो, येस म्हणा. आणि स्टेटस काय फॉरवर्डेड आहेत, आपले ऑलरेडी फॉरवर्ड केलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ न बघण्यासाठी आमचं channel the solution Guruji subscribe करा आणि या प्रकारचं काम आपल्या सर्व विद्यालयामध्ये, शाळांमध्ये आपल्याला करायचं आहे. त्यासाठी सर्व शाळांनी आपल्या संच मान्यता पोर्टल, शालार्थ पोर्टलवर गेल्यानंतर पहिल्यांदा युडायस कोड मॅपिंग करायचं आहे, त्यानंतर पोस्ट मॅपिंग करायचं आहे. धन्यवाद.